भारत देश वास्तविक विचार केला तर भारत देश या पृथ्वीतलावरचा एक आदर्श देश. भारतवर्ष, भारतवर्ष म्हणजे बाकीच्या देशानं या देशाचा आदर्श घ्यावा असा भारतवर्ष. भारतवर्ष म्हणजे संतांच्या पायानं पवित्र झालेला देश. भारतवर्ष म्हणजे महापुरुषांच्या पराक्रमानं नटलेला देश. भारतवर्ष म्हणजे संतांच्या लिखाणानं पवित्र झालेला देश. भारतवर्ष म्हणजे रणांगणामध्ये युद्ध करणाऱ्या योद्ध्यांच्या रक्तानं नाहून निघालेला भारतवर्ष, असा आमचा भारत देश. जसा न्यायाचा जन्म झाला तसा अन्यायाचा हे जन्म झालाच. न्यायाचा जन्म झाला त्यावेळेस न्याय सांभाळण्यासाठी पदाधिकारी, अधिकारी आमच्या भगवंतांनी जन्माला घातलेच. आणि ज्या वेळेस तेच फितूर झाले आणि अधर्माच्या वाटेवर चालू लागले, स्वतःने धर्माची वाट सोडली आणि पाखंडी झाले, या पाखंडी लोकांचं खंडन करण्यासाठी सुद्धा त्यांच्या छाताडावर पराक्रम करणारे महापुरुष भगवंतांनी तेव्हाच जन्माला घातले.